नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कावळ्याकडून आपण काय शिकावं, कोणत्या गोष्टी आपण त्याच्याकडून शिकल्या पाहिजे आणि त्या गोष्टी आपण आपल्यामध्ये कशा आत्मसात केल्या पाहिजे याची माहिती देणार आहे. बऱ्याच वेळा आपण कावळ्याकडे एक कुरूप पक्षी, काळाकुट्ट, अपशकुनी पक्षी म्हणून बघतो आणि ज्याची आठवण आपल्याला फक्त आपल्या घरामध्ये काही पितरांचं कार्य असेल, म्हणजे त्यांच्या नावाने काही नैवेद्य किंवा पितरांचं पान आपण ज्याला म्हणतो तर ते ठेवायचं असेल तेव्हाच आपल्याला कावळा आठवतो. इतर वेळा एक कुरूप पक्षी म्हणून आपण कावळ्याकडे बघतो आणि आपल्यापैकी एकही जण असा नसेल की ज्याचा आवडता पक्षी कावळा असेल. तुमच्यापैकी कुणाचा आवडता पक्षी कावळा असेल तर कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना कमेंट्समध्ये पितृदेवो भव हा मंत्र लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कावळा म्हटला की आपल्या डोळ्यासमोर एकतर त्याचा कावकाव आवाज येतो किंवा मग एखादा व्यक्ती जेव्हा मृत पावतो त्याचा दशक्रिया विधी किंवा उत्तर कार्य करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा लोक त्याची आत्मीयतेने वाट बघत असतात किंवा खूप भावनिक असा तो क्षण असतो जेव्हा त्यावेळेस कावळ्याची आवर्जून वाट बघितली जाते. इतर वेळा कुणीही कावळ्याची वाट बघत नाही किंवा समोर आला तरी पण आपण त्याच्याकडे सरळ सरळ दुर्लक्ष करतो. पण हा कावळा दिसायला जरी कुरूप असला किंवा मग काळाकुट्ट असला तरी पण त्याच्याकडून शिकण्यासारख्या बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या जर गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये आत्मसात केल्या तर यश आपल्या पायाशी लोटांगण घालेल. तसं बघायला गेलं तर पृथ्वीवरील प्रत्येक सजीवाकडून काही ना काही शिकण्यासारखं आहे. अनेक वेळा चांगली मेहनत घेऊन किंवा आपल्या कामामध्ये पाहिजे तेवढे कष्ट घेऊन सुद्धा आपल्याला चांगलं यश मिळत नाही आणि आपण तिथेच खचतो किंवा आपली एक रडरड जी आहे ती सुरू होते की मी एवढे कष्ट घेतले तरी पण माझ्या हाती काहीच लागलं नाही. आपल्याला जर ज्ञान घ्यायचं असेल तर ते आपण कुणाकडूनही घेऊ शकतो, फक्त ते घेण्याची जिद्द आपल्यामध्ये असली पाहिजे. आपण आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या व्यक्तींकडूनच का ज्ञान घ्यावं किंवा त्यांच्याकडूनच का शिकावं, त्यांचाच आदर्श आपल्या डोळ्यासमोर का ठेवावा? बऱ्याच वेळा आपल्यापेक्षा जे लहानगे आहेत त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकता येतात आणि प्राण्यापक्षांकडून सुद्धा काही गुण आपल्याला घेण्यासारखे असतात आणि आपण ते आपल्यामध्ये आत्मसात केले पाहिजे. त्यामुळे कधीच कुणालाही तुच्छ लेखू नये किंवा हा मोठा तो लहान किंवा त्याला काय समजतं. प्रत्येकाला ईश्वराने काही ना काही उपजत असा गुण दिलेला आहे किंवा काहीतरी वरदान दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीकडून आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं असतं. आपल्या समाजामध्ये काळ्या रंगाचा तिरस्कार करणारे काही कमी नाहीत. एखाद्या व्यक्ती जरी रंगाने थोडा काळा सावळा असेल तरी पण बऱ्याच वेळा त्याला हिनवलं जातं किंवा चेष्टा मस्करीमध्ये सुद्धा त्याच्या रंगाची टिंगलटवाळी केली जाते. पण हे अतिशय चुकीचं आहे. हा तिरस्कार जो आहे तो फक्त माणसालाच नाही तर प्राण्यांना सुद्धा चुकलेला नाही. काळ्या रंगाचा कुत्रा किंवा काळा कावळा, काळं मांजर जरी दिसलं तरी पण तो कायम अपशकुनच मानला जातो.
या हिणवल्या जाणाऱ्या कावळ्याच्या काही गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये आत्मसात करायच्या आहे. हिंदू धर्माशी संबंधित पौराणिक कथांमध्ये किंवा ग्रंथांमध्ये कावळा हा मृत्यूची देवता यमराजाचा दूत समजला जातो. सामान्यतः असं मानलं जातं की कावळा बहुतेक अशुभ घटनांचे संकेत देतो. एवढंच काय, कावळा शिवला किंवा कावळ्याचा स्पर्श झाला तरी पण अशुभ समजून अंघोळ करणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. आणि याच रंगाने काळा आणि अशुभ मानल्या जाणाऱ्या कावळ्यामध्ये काही खास गुणसुद्धा आहे. यातला सगळ्यात पहिला गुण म्हणजे कुणावरही विश्वास ठेवू नका. आपण जर कावळ्याला काही नैवेद्य ठेवायला गेलो किंवा कावळ्याची जेव्हा आतुरतेने वाट बघत असतो की कावळ्याने हे खावं, त्याच वेळा कावळा अगदी पटकन त्या नैवेद्याला शिवत नाही किंवा ते खात नाही. तर कावळ्याकडून हा जो काही गुण आहे तो घेण्यासारखा आहे की कुणी काहीही आमिष दाखवलं आणि आपण लगेच विश्वास ठेवला किंवा कुणी थोडंफार गोड बोललं आणि आपण त्या व्यक्तीवर लगेच विश्वास ठेवला. बऱ्याच वेळा असं आपल्या वागण्यामुळे आपलीच फसगत होऊ शकते. तर कावळ्याकडून हा जो काही गुण आहे, कुणावरही सहज सहज किंवा डोळे झाकून विश्वास ठेवू नये, तर हा जो गुण आहे तो आपण आत्मसात केला पाहिजे किंवा आपल्या मनामध्ये तो रुजवला पाहिजे, जेणेकरून कुणाकडूनही आपला विश्वासघात होणार नाही किंवा आपण फसवले जाणार नाही. यानंतरचा दुसरा गुण म्हणजे करडी नजर. कावळ्याकडे तुम्ही जर नीट निरखून बघितलं असेल तर त्याचा डोळा जो आहे बघा, तो सतत इकडे तिकडे त्याची जी बाहुली आहे ती हलत असते. म्हणजे यावरून आपल्या लक्षात येतं की कावळ्याची नजर किती करडी आणि तीक्ष्ण असते. सतत तो इकडे तिकडे बघत असतो. आणि त्याच पद्धतीने माणसाने सुद्धा सभोवतालच्या परिस्थितीवर करडी नजर ठेवून आपली कामं करावीत. त्याचप्रमाणे आपली जी काही ध्येय असतात, आपले जे काही उद्देश असतात, त्या दृष्टीने आपण आपली वाटचाल केली पाहिजे. मुख्य ध्येयावर आपली करडी नजर ठेवून आपण जर कामं केलीत तर नक्कीच आपण प्रत्येक कामामध्ये अगदी सहजपणे यशस्वी होऊ. तर करडी नजर हा जो दुसरा गुण आहे तो सुद्धा आपण कावळ्याकडून घेतला पाहिजे. यानंतरची तिसरी गोष्ट किंवा तिसरा गुण जो आपण आत्मसात केला पाहिजे तर तो म्हणजे समाधानी राहणे. कावळ्याकडून आपण हे शिकलं पाहिजे की समाधानी राहा, आपल्या जीवनामध्ये जे मिळालं आहे त्यात आपण खुश राहिलं पाहिजे. जे मिळालं नाही त्याची चिंता आपण केल्यापेक्षा किंवा उदास राहण्यापेक्षा आपल्याला जे मिळालेलं आहे त्यातच आपण सुख मानलं पाहिजे. कावळ्याला एवढा काळाकुट्ट रंग दिलेला आहे, दिसायला तो कुरूप आहे, तरी पण आपल्याला त्याच्याकडे बघितल्यावर असं कधी जाणवतं का की कावळा खूप दुःखी आहे, त्याला त्याच्या जीवनामध्ये काहीच रस नाही आहे. तो रंगाने जरी काळा सावळा असला तरी पण त्याची जीवन जगण्याची जी काही पद्धत आहे ती अगदी स्वच्छंदी आहे. त्याच पद्धतीने आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये सुखी समाधानी राहिलं पाहिजे. जे आपल्याकडे नाही त्याची चिंता करण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे, आपल्यामध्ये जे गुण आहे ते आपण आपल्या म्हणजे आपल्याला जे काही मिळवायचं आहे, जे काही कमवायचं आहे त्याच्यासाठी आपण वापरले पाहिजे.
यानंतरची पुढची गोष्ट किंवा पुढचा गुण जो आपण कावळ्याकडून घेतला पाहिजे तो म्हणजे धनसंचय करणे. तरुण वयात आपण ज्यावेळी कमावू शकतो त्यावेळी आपल्याकडे पैसे येत असतात, त्यावेळी अनावश्यक खर्च न करता पैशांची बचत आपण केली पाहिजे, कारण पडत्या काळात हाच पैसा आपल्याला मदत करतो. जर एखाद्या व्यक्तीने आपले सर्व काम वेळेवर किंवा त्यापूर्वी पूर्ण केले तर त्याला शेवटच्या क्षणी कठोर परिश्रम आणि चिंता करावी लागणार नाही. तर हा सुद्धा जो गुण आहे तो कावळ्याकडून आपण घेतला पाहिजे. तुम्हाला तहानलेल्या कावळ्याची ती गोष्ट माहितीच असेल की त्या मडक्यामध्ये किंवा पाण्याच्या भांड्यामध्ये अगदी तळाला पाणी असतं आणि तो कावळा पाणी कसं पिणार, त्याला तर हात पण नाही आहे आणि त्याची चोच पण तिथपर्यंत जाणार नाही. तर कावळा काय शक्कल लढवतो की त्या पाण्यामध्ये एक एक करून खडे टाकत जातो, म्हणजे त्या खड्यांचा संचय करतो आणि खडे त्या पाण्यामध्ये गेल्यामुळे ते पाणी हळूहळू वर यायला लागतं आणि तो कावळा त्याची तहान जी आहे ती पूर्ण करतो, म्हणजेच पोटभर पाणी त्या मडक्यातून पितो. तर याच पद्धतीने संचय करण्याचा जो काही गुण आहे तो आपण कावळ्याकडून घेतला पाहिजे. यानंतरचा पुढचा घेण्यासारखा गुण म्हणजे सतर्क राहणे, सावध राहणे. आपण कावळ्याला बऱ्याच वेळा काही अन्नपदार्थ टाकायला जातो किंवा मग कावळा कुठेतरी बसलेला असतो आणि त्याला जर कुणी येण्याची चाहूल लागली तर कोणताही पक्षी असो, प्राणी असो किंवा मग कावळाच घ्या ना, तर ते अगदी पटकन उडून जातात. तर ते नेहमी सावध असतात. सतर्क राहा, सावध राहा, बेसावध आयुष्य जगू नका. हेच आपण प्राण्यांकडून, पक्ष्यांकडून शिकलं पाहिजे. कोणती वेळ आपल्यावर कधी येईल हे सांगता येत नाही. आणि बऱ्याच गोष्टी आपण कम्फर्ट झोनमध्ये न राहता धोका पत्करून करायला घेतल्या पाहिजे. जर एखाद्याला वाटलं की मी घरातच राहते, मला कसली भीती, किंवा मी घरातच काम करतोय, मला कसली भीती, किंवा आपल्याला आपलं एकदम निवांत आयुष्य जगण्याची सवय लागलेली असते जेव्हा आपण कोणतीही गोष्ट करण्याची ठरवतो, पण त्यामध्ये जेव्हा आपण धोका पत्करू की यश मिळालं तरी माझं, नाही मिळालं तर एक चांगला अनुभव मला मिळू शकतो. त्याच पद्धतीने सावध राहून आपण जर कोणतीही कामं करायला घेतली तर आपल्याला त्यामध्ये धोका मिळणार नाही किंवा आपली फसगत होणार नाही. आणि तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल की कावळासुद्धा याच पद्धतीने त्याच्या जीवनामध्ये सतर्क असतो, त्यामुळेच त्याला भविष्यातील घटनांचा सुद्धा अंदाज येऊ लागतो आणि आपल्याला तो त्या पद्धतीने संकेत देत राहतो. माणसाने सुद्धा अशा पद्धतीने सतर्क राहिलं आणि त्याला जर समजलं की आजूबाजूचं वातावरण कसं आहे तर त्या पद्धतीने आपण वागू शकतो, आपली पावलं टाकू शकतो आणि आपण यशापर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. यानंतरचा शेवटचा आणि पाचवा गुण म्हणजे हट्टी स्वभाव. कावळा हा अतिशय हट्टी स्वभावाचा पक्षी आहे. त्यानं जे काही काम करायचं ठरवलेलं असतं तर तो पूर्ण करतोच.
आणि तो फक्त त्याचाच विचार करत राहतो. म्हणून कावळा जर एका जागी बसलेला असतो तर त्याची नजर जी आहे ती सतत भिरभिर करत असते आणि त्याच्या डोक्यामध्ये त्याचं फक्त लक्ष असतं की आपल्याला हे काम पक्कं करायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला ज्या गोष्टीमध्ये यशस्वी व्हायचं आहे त्याच्या जर आपण हट्टाला पेटून उठलो तर आपल्याला अपयश का मिळेल, आपण सुद्धा त्या गोष्टीमध्ये नक्कीच यशस्वी होऊ. म्हणजेच स्वतःला आपण चांगल्या गोष्टींसाठी किंवा यश मिळवण्यासाठी जिद्दी बनवलं पाहिजे आणि आपलं ध्येय साध्य करण्यासाठी आपण रात्रंदिवस मेहनतसुद्धा घेतली पाहिजे. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कावळ्याकडून आपण काय शिकावं, उगाचच आपण त्याच्या रंगाला हिनवण्यापेक्षा किंवा त्याच्या कुरूप दिसण्याकडे बघितल्यापेक्षा त्याच्याकडून आपल्याला काय शिकता येईल याची माहिती दिली. तुम्हाला कावळ्यामध्ये असणाऱ्या या गोष्टी पटल्या का मला कमेंट्सद्वारे कळवा. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि असेच छान छान नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आपल्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. वेळात वेळ काढून या व्हिडिओतली माहिती तुम्ही संपूर्ण ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.